कृष्णा नदीची पाणी पातळी बत्तीस फुटावर पोहोचल्यानंतर आता कृष्णा नदीजवळ असणारं अमरधाम स्मशानभूमीमध्ये कृष्णा नदीचे पाणी शिरलं आहे आणि त्यामुळे अमरधाम स्मशानभूमी आता आजपासून मृतदेहाच्या अंत्यसंस्कारासाठी बंद करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, ही सांगली महापालिकेची अमरधाम स्मशानभूमी आहे आणि या ठिकाणी कृष्णा नदीला लागूनच ही अमरधाम स्मशानभूमी असल्यामुळं या स्मशानभूमीमध्ये आता पाण्याचा शिरकाव झालेला आहे. हळूहळू या स्मशानभूमीला पाण्यानं वेढा द्यायला सुरुवात झालेली आहे. बत्तीस फुटावर सध्या सांगलीची कृष्णा नदी वाहते आणि अजूनही ही पाणी पातळी चार ते पाच फुटाने वाढेल अशी शक्यता प्रशासकीय यंत्रणांनी व्यक्त केलेली आहे. कोयना धरणातील विसर्ग आणि सकाळपासून सुरू असणारा पाऊस यामुळं कृष्णेची पातळी ही वाढण्याची शक्यता आणि या पार्श्वभूमीवर ही अमरधाम स्मशानभूमी आहे ती या ठिकाणी मृतदेहांसाठी आता बंद करण्यात आलेली आहे आणि इथं आजपासून जे काही मृतदेह येतील त्याच्यावर कुपवाड स्वामीमळा या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत आणि या दृष्टीनं प्रशासकीय यंत्रणेनं सर्व व्यवस्था स्वामीमळा येथील ता तात्पुरत्या स्मशानभूमीमध्ये केलेली आहे. आणि सांगलीकरांनी आव्हान आहे की पाणी वाढत चाललेलं आहे आणि यदाकदाचित आपल्या घरी दुर्दैवी घटना घडली तर या आपल्या मृतदेह हे आपण कुपवाड स्वामीमळा येथे अंत्यसंस्कारासाठी न्यावेत असे आवाहनसुद्धा महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. कारण अजूनही चार पाच फूट पाणी पातळी वाढण्याची शक्यता वर्तवली जात असल्यामुळं ही स्मशानभूमी आणखीन काही वेळानं पाण्यामध्ये जाईल किंवा या स्मशानभूमीत पूर्णपणे कट्टे हे पाण्याखाली जातील, त्यामुळे इथं अंत्यसंस्कार करणं हे थोडं अशक्य होणार आहे. त्यामुळे पर्यायी व्यवस्था महापालिकेने केलेली आहे, त्याचा वापर करावा असं आवाहन महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.